नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट, महाराष्ट्र वन विभाग व महाराष्ट्र शासन यांच्या वनरक्षक या पदाची मेगा भरती निघालेली होती. त्या मेगा भरतीचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल टेस्टची प्रोसेस चालू आहे. तर या प्रोसेसमध्ये दोन जिल्ह्यांचे इथे स्केड्यूल आलेले आहे. त्यात फॉरेस्ट गार्ड अमरावती यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंटचं शेड्यूल आलेलं आहे. त्याचबरोबर फॉरेस्ट गार्ड नाशिक यांचंसुद्धा फिजिकल व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल टेस्टचं स्केड्यूल इथं आलेलं आहे. त्यापैकी नाशिक रिजनचं आपण बघणार आहोत. आणि तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन यांच्या वन विभाग, मुख्य वन संरक्षक प्रादेशिक नाशिक यांचं कार्यालय. तर प्रादेशिक निवड समिती नाशिक वनरक्षक गट क पदभरती सन 2023 यांचं 15/1/2024 रोजी हे पत्र इथं प्रसिद्धीपत्र आलेलं आहे. तर वन विभागातील नामनिर्देशनाचा कोट्यातील वनरक्षक या पदाकरिता 8/6/2023 रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीस अनुसरून विहित मुदतीत अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची TCSने एक्झाम कंडक्ट केलेली होती. तर ती 2/8/2023 ते 11/8/2023 या कालावधीत केलेली होती आणि त्याबद्दलचा निकाल हा mahaforest.gov.in या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला होता. त्याचबरोबर वनरक्षक गट क या पदाकरिता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी त्यांच्या उमेदवारांच्या तपशिलासह वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेला होता. वनरक्षक गट क या पदाकरिता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांचे एकूण 120 पैकी 45%पेक्षा जास्त गुण असलेल्या विद्यार्थ्यांचा उमेदवारांना 11/1/2024 ते 19/1/2024 ते 23/1/2024 या कालावधीत मूळ कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणीसाठी बोलवण्यात येत आहे. याबाबत संबंधितास ईमेलद्वारे देखील कळविण्यात येत आहे. त्याचबरोबर वनरक्षक गट क या पदाकरिता गुणवत्ता यादीनुसार 45पेक्षा जास्त गुण असलेल्या अजा अजमाती विमाप्र या प्रवर्गातील उमेदवारांना कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणीसाठी करिता उपस्थित राहण्याबाबत कालबद्ध कार्यवेळापत्रक याबाबत वनविभागाच्या संकेतस्थळावर म्हणजे mahaforest.gov.वर प्रसिद्ध करण्यात येत आहे.
वेळापत्रकानुसार उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणीसाठी विहित वेळेवर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. वेळेवर उपस्थित न झालेल्या आणि गैरहजर उमेदवारांना पुनश्च संधी दिली जाणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. तुमच्या स्केड्यूलनुसार तुम्ही तिथे अवेलेबल होणं गरजेचं आहे. वन विभागाच्या प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीनुसार वनरक्षक प्रवर्गासाठी नाशिक वनवृत्तात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग या जाती प्रवर्गातील पदे भरावयाची असल्याने इतर प्रवर्गाच्या उमेदवारांना भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यासाठी बोलवण्यात कोणतेही औचित्य नसल्याने त्यांना भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यासाठी बोलवण्यात आलेले नाही. अशा उमेदवारांची यादी या कार्यालयाच्या दर्शनी भागात प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचबरोबर वनरक्षक गट क या पदाकरिता कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणी घेण्याकरिता वेगवेगळ्या बोलवण्यात येईल. याबाबतचे वेळापत्रक वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मूळ कागदपत्रे तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना केवळ कागदपत्रे तपासणी कामी व शारीरिक पात्रता तपासणी कामी बोलविले आहे, म्हणून नियुक्ती संदर्भात कोणताही हक्क त्यांना सांगता येणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी भरलेली माहिती तपासणीचे दिनांकास चुकीची, असत्य आढळल्यास कोणतेही कारण न देता संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. वनरक्षक गट क भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर सूचना व माहिती वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. कागदपत्रे तपासणीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी सोबत जोडलेले यादीप्रमाणे सर्व मूळ कागदपत्रे व कागदपत्रांच्या 2 छायांकित प्रत, पासपोर्ट साईज फोटो त्यांना नेमून दिलेल्या दिनांक व वेळेवर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. तर मूळ कागदपत्रे तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीचं ठिकाण मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय नाशिक, अरण्य संकुल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, नाशिक. तर हा ॲड्रेस लक्षात घ्यायचा आहे. इथे तुमचं कागदपत्र तपासणी आणि पुढची प्रोसेस होणार आहे. तर याचबरोबर forest guard group C Nashik सर्कलसाठी document verification and physical test eligible male candidate. तर वेन्यू लक्षात घ्यायचा, office of a chief conservator of a forest, तर ओल्ड मुंबई आग्रा रोड, राम गणेश गडकरी चौक, त्र्यंबक नाका, नाशिक इथे अवेलेबल राहायचं आहे या व्हेन्यूला. तर इथे पार्टिसिपेंटचा ID आहे, त्यांचं नाव आहे, जेंडर आहे, कॅन्डिडेट कॅटेगरी आहे, त्याचबरोबर त्यांचं रिझर्वेशनमध्ये असेल तर ते आहे, त्यांना किती मार्क्स भेटले आहेत आणि डेट अँड टाईम त्यांचा किती आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंडसाठी ते स्केड्यूल इथे दिलेलं आहे. तर पहिला विद्यार्थी आहे नाशिक रिजनसाठी योगेश विश्वनाथ साबळे, तर SC कॅटेगरीमध्ये आहे, यांना टोटल 112 मार्क्स आहेत 120 पैकी आणि 19 जानेवारी 2024 सकाळी 7:30 वाजेला त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंडसाठी अवेलेबल राहायचं आहे. तर 19 तारखेला आपण जर स्केड्यूलमध्ये बघितलं तर ॲप्रॉक्स इथे संपूर्ण विद्यार्थ्यांची लिस्ट इथे दिलेली आहे की ज्यांना 19 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंडसाठी बोलवण्यात आलेलं आहे असं. तर आपण 700-800चा आकडा क्रॉस केलेला आहे. 19 त्यांचेही सेम टायमिंग इथे आहे. काही विद्यार्थ्यांचा टायमिंग इथे बदलला आहे. 11 वाजेला 19 तारखेला पण 11 वाजेला त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तर 11 वाजेचा टायमिंग आता स्टार्ट झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना 7:30, काही विद्यार्थ्यांना 11 वाजेला, काही विद्यार्थ्यांना 19 तारखेला 2:30 वाजेला इथे बोलवण्यात आलेलं आहे नाशिक सर्कलसाठी. तर 2:30 वाजेच्या 3 शिफ्टमध्ये कदाचित ही प्रोसेस होणार आहे. 7:30, 11 आणि 2:30. काही विद्यार्थ्यांना 7:30 वाजेला इथे 20 तारखेला, आता तारीख इथे बदललेली आहे, तर 20 तारखेला 7:30 वाजेला बोलवण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी आपलं नाव या लिस्टमध्ये सर्च करून त्यांचा डेट आणि टायमिंग किती आहे तर हे विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमधनं लक्षात घ्यायचं आहे. तर इथे त्यांनी ग्राउंडसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर 556 पेजची ही PDF आहे. तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला लास्ट कॅन्डिडेट आपण बघूयात. 3605 कॅन्डिडेट 54 मार्क्सपर्यंत 23/1/2024 दुपारी 2:30 वाजेला अशा पद्धतीने स्केड्यूल इथे करण्यात आलेलं आहे. तर ह्या कॅन्डिडेटने आपली डेट लक्षात घेऊन तिथे व्हेरिफिकेशनसाठी येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कागदपत्र तपासणीची चेकलिस्ट इथे देण्यात आलेली आहे. वनरक्षक या पदासाठी कागदपत्र तपासणीची चेकलिस्ट इथे आहे. तर तुम्हाला आयडेंटिटी कार्ड यात passport, PAN card, Aadhaar card तुम्ही काही आणू शकतात. ॲडमिट कार्डमध्ये ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला आणायचं आहे. सोबत डोमेसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्राचं रहिवासीचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. डेट ऑफ बर्थ यात नगर परिषद यांचं, नगरपालिका, ग्रामपंचायत यांचा जन्म दाखला तुम्हाला द्यायचा आहे किंवा शाळा सोडल्याचा LC तुम्हाला द्यायचा आहे किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे डेट ऑफ बर्थचं सर्टिफिकेट म्हणून.
त्याचबरोबर SSC certificate percentage 10वीचं तुम्हाला द्यायचं आहे. HSC certificate तुम्हाला द्यायचं आहे. कास्ट व्हेरिफिकेशन आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट आहे. NT category, VJNT, SBC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ते द्यावं लागेल. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट तुम्हाला इथे द्यायचं आहे. हॉरिझॉन्टल रिझर्वेशन जर असेल त्याचं सर्टिफिकेट लागेल. पासपोर्ट साईज कलर फोटोग्राफ 2 तुम्हाला इथे द्यायचे आहेत. सो ही डॉक्युमेंटची चेकलिस्ट आहे तुम्हाला जी द्यायची आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्राचं सुद्धा फॉर्मॅट इथे दिलेला आहे, तो स्वस्वाक्षरीने तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर असे डॉक्युमेंटची चेकलिस्ट सुद्धा इथे दिलेली आहे. तर हे घेऊन तुम्हाला एक ओरिजिनल डॉक्युमेंटची प्रत आणि 2 किंवा 3 झेरॉक्स प्रत सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला या प्रोसेसमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर व्हेरिफिकेशन त्या तारखेला आणि त्या वेळेला तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकतात आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.